सन्माननीय अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्यावर आज बोलण्याची संधी दिलीबद्दल मी आपला आभारी आहो. वणी विधानसभा क्षेत्रात मौजा सिंदोला, तालुका वणी, जिल्हा यवतमाळ येथील तीनशे अठरा ग्रामस्थ पिढ्यानपिढ्या माहूर देवस्थानाच्या नावे असलेल्या शेतजमीन वहीत करून कुटुंबाची उपजीविका करीत आहे. शेतीशिवाय ग्रामस्थाकडे इतर कोणत्याही उत्पन्नाचं साधन नाही. सातशे चोवीस पॉईंट अठ्ठ्याहत्तर हेक्टर शेतजमीन सिंदोला ग्रामच्या वहिती करून उत्पन्न घेत आहे. मात्र सदरू भू भूमिस्वामी मध्य प्रदेश राजस्व संहिता एकोणीसशे चौपन्न धारा एकशे छेचाळीस ई प्रमाणे सलील सन एकोणीसशे अठ्ठावन्न एकोणसाठ नुसार सिंदोला येथील शेतकरी मालक असून आजही ती शेतजमीन शेतकऱ्याच्या ताब्यात आहे व सातबारा माहूर देवस्थानच्या समितीच्या नावाने असून माहूर देवस्थान समिती शेतकऱ्याविरुद्ध कुठेही आक्षेप किंवा तक्रार दाखल केलेली नाही. शेतजमिनीवर सन दोन हजार आठ पर्यंत सिंदोला ग्रामस्थाचे सातबारामध्ये नाव अधिक अधिकार कुळ म्हणून नाव नोंदवले होते. तसेच पेरेपत्रकामध्ये सुद्धा सदर शेतकऱ्यांची नोंद होती. दोन हजार नऊ मध्ये शासन निर्णयानुसार सातबारा ऑनलाईन करण्यात आला. त्यावेळी बारा मधील नाव कमी करण्यात आले, सोबतच कुळाचेही नाव कमी करण्यात आले. त्यामुळे आज रोजी सातबारामध्ये शेतकरी ग्रामस्थाच्या नावाची नोंद कुठेही नाही. सिलिंग कायदा लागू झाल्यानंतर देवस्थानच्या शेतजमिनी ग्रामस्थांच्या ताब्यात होत्या. या व्यतिरिक्त दोन शेतकऱ्यांच्या मालकां मालकांच्या शेतजमिनी शंभर एक एकरपेक्षा जास्त होत्या. सिलिंग कायद्यानुसार शेतजमिनीचे मालक गृहीत धरून ग्रामस्थांची व देवस्थानची शेतजमीन एकत्रितपणे गृहीत धरून त्या आधारे चौपन्न एकरपेक्षा जास्त असणारी शेतजमीन सिलिंगमध्ये सरकार जमा करण्यात आली. सबब या आधारे शासनाने शेतकरी ग्रामस्थांच्या शेत देवस्थानाची शेतजमीन ताब्यात आहे व त्या शेतजमिनीचे मालक गृहीत धरण्यात सिद्ध झाले आहे.
श्री बाबासाहेब देशमुख.
दोन मिनिट सर. ग्रामस्थ शेतकरीपैकी सहा शेतकऱ्यांची देवस्थानाची नावे असणारी शेतजमिनीचा काही भाग सन एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये गावठाण करिता संपादित करण्यात आली होती. यावेळी सुद्धा सहा शेतकऱ्यांना शेतमालक म्हणून गृहीत धरून संपादित जमिनीचा मोबदला देण्यात आला होता. तसेच शेतजमिनीच्या सातबारामध्ये गाव नमुना बारामध्ये सन दोन हजार आठ पर्यंत ग्रामस्थांच्या शेतकऱ्यांच्या वैतीदार म्हणून नाव होते. तसेच शेतजमिनीची शेतसरा सुद्धा करीत होते. त्यावर शेत शेतकऱ्यांना पीक कर्ज व शासकीय योजनेचा लाभ मिळत होता.
श्री
मात्र सन दोन हजार नऊ मध्ये सातबारा ऑनलाईन झाल्यामुळे नमुना बारा मध्ये वैद्यदाराचे नाव घेणे बंद झाल्याने शासकीय लाभ व पीक कर्ज मिळणे बंद झाले आहे.
कन्क्लूड करा हो.
वरील बाबी लक्षात घेता सिंदोला ग्रामस्थांच्या ताब्यात असलेला विवाद.
श्री बाबासाहेब देशमुख. अध्यक्ष महाराज, मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपलं.